बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कर्जमाफीच्या बातमीवरून विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना अजित पवार म्हणाले, ते सूत्र माझ्या हातात सापडूदे, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो, असं बोलताच सगळे खळखळून हसले. पाहूयात.
एसटी भाडेवाढीबद्दल जरा, कारण
एसटी भाड्याच्या बद्दल मी तुम्हाला मागेही सांगितलेलं आहे की एकंदरीतच आम्हाला जास्तीत जास्त नवीन बसेस घेऊन अतिशय चांगल्या प्रकारची सेवा ग्रामीण भागातल्या आणि शहरी भागातल्या लोकांना द्यायची आहे आणि तशा पद्धतीनं चर्चा अजून चाललेली आहे, परंतु पुढं कुठलाही अंतिम निर्णय झालेला नाहीये, कारण आपले मुख्यमंत्री परदेशात गेलेले पहाटे पहाटे म्हणजे काल रात्री उशिरा आलेले आहेत. आता इथून पुढं हे बाकीचे जे काही प्रश्न आहेत की जे शेवटी अंतिम निर्णय मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालून घ्यायचा असतो, ते त्यांच्या कानावर घालून त्याच्याबद्दल जनतेला पण त्रास कसा कमी होईल आणि ते संस्था पण नीट कशी चालेल किंवा ते महामंडळ पण नीट कसं चालेल अशा प्रकारचा मध्यमार्ग आम्ही काढत असतो.
दादा, कर्जमाफीला तुम्ही विरोध केल्याची एक बातमी होती, तर त्याबद्दल.
हे तुमच्या TV9 वाल्यांनी बातमी सोडलीच. या TV9 वाला कोण इथे मला जेव्हा समोर आणा त्याला, मी कुठंही त्यांना कळायला पाहिजे, थोडंसं काही डोकं पाहिजे की आपण काय बातम्या देतो. हे सूत्राला तर ते सूत्र मला बघायचंच एकदा, त्या सूत्र माझ्या हातात सापडू द्या, त्या सूत्राचा पुरा बंदोबस्त करतो. मी परवा पण एका कार्यक्रमामध्ये म्हटलं, सूत्रांच्या सूत्र नाही नाही सूत्राला एक जीवन गौरव द्या असं मी सांगितलं. असं नाही पाहिजे, आम्ही असं कधीच म्हणणार नाही. आम्ही शेतकरी आहोत, ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्याला मदत होईल अशा प्रकारच्या गोष्टी करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, महायुतीचं सरकार करत असतं. आणि या दादांत खोट्या बातम्या देऊन बदनामी करण्याचा प्रयत्न जे कोणी बातमीदार करतात, आम्हालाही वाटतं की बाबा ह्यांनी आमच्यावर राग व्यक्त करण्याच्या करता कुणाची काही सुपारी बिपारी घेतली का काय? तुम्हाला हे बोलल्यावर राग येईल, अजित पवार आम्हाला असं बोलतो, अरे पण मला बोलण्याची वेळ का आणता? खोट्या बातम्या माझ्याकरता आणि एकाच चॅनलनी चालवलं. मी नंतर कुबावत साहेबांना फोन केला, कुबावत म्हणले की दादा ही बातमी चुकीची, मी ताबडतोब बंद करतो, असं करू नका. आणि मी तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना माहितीये, महाराष्ट्राला माहितीये, मला जे बोलायचं ते मी बोलीन ना. सूत्र कशाला पाहिजे, अजित पवारच बोलेल ना, लावा ना अजित पवार असं बोलला आणि ते काही लपून राहत नाही. म्हणजे तुमच्या समोर बोलल्यानंतर आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैदच होतं.
तुम्ही काय कॅच करता ते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.